नमस्कार, मी श्रुती म्हात्रे. आजच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा. आज कामगार दिनानिमित्त मी आपल्या महाराष्ट्रातील काम करत असलेल्या कामगार संघटनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना तसेच माझ्या कोकण श्रमिक संघटनेच्या आणि हिंद मजदूर सभेच्या सर्व कर्मचाऱ्यांना, कामगारांना मनापासून शुभेच्छा. आज कामगार दिनानिमित्त मी आपणा सर्वांना निश्चित रूपाने सांगू शकते की आजच्या या दिवसाला खऱ्या अर्थाने संपूर्ण आंतरराष्ट्रीय मान्यप्राप्तता झालेली आहे आणि कामगार दिनाच्या निमित्ताने आपण विविध ठिकाणी विविध कार्यक्रम होत असतात, परंतु माझ्यासारख्या कामगार नेत्याच्या दृष्टिकोनातून पाहिला तर प्रत्येक दिवस हा कामगारांचा आहे. कारण का औद्योगिक क्षेत्रामध्ये कामगारां व्यतिरिक्तचा कुठचाही दिवस हा संप म्हणून बोलवला जातो आणि म्हणून हा दिवस, कामगार दिवस हा आजच्या दिवसाला माझ्या निमित्ताने म्हणाल तर एक अक्षय तृतीयासारखा शुभमुहूर्त असतो, एवढ्या पद्धतीचा खऱ्या अर्थाने महत्त्वाचा दिवस आहे. कामगारांनी ह्या दिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी संघटित होऊन हा दिवस खऱ्या अर्थाने साजरा केला पाहिजे. परंतु काही ठिकाणी आपण बघतो की आजतागायत कामगारांवरती संपूर्णतः न्याय मिळेल असा कुठचाही कायदा झालेला नाही. मी कामगार नेता या नात्याने मी ह्या सरकारला एवढंच नक्की सांगेन की असा ह्या पुढच्या कामगार दिनाच्या आधी जे 4 कामगार कायदे आपण बदललेले आहेत त्याची पुनरावृत्ती करावी, त्याच्यामध्ये पुन्हा एकदा बदल करावेत आणि कामगारांना सुखद सुखद असा आनंद पुढच्या कामगार दिनाच्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करते. आणि या सरकारला निश्चित रूपाने आपल्या माध्यमातून सांगते की कामगारांच्या बाबतीत आपण जे काही बदल केलेले आहेत त्या बाबतीत पुनर्विचार करावा आणि खऱ्या अर्थाने कामगार दिवस साजरा होईल अशा पद्धतीतली आनंदवार्ता कामगारांना मिळावी हीच अपेक्षा व्यक्त करते. आणि पुनश्च आपणा सर्वांना कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.